आमदार संजय गायकवाड यांनी तलवारीनं केक कापलाय. मुलाच्या वाढदिवसानिमित्त गायकवाडांनी तलवारीनं केक कापलाय. गायकवाडांनी तलवारीनं केक कापून पत्नी आणि कार्यकर्त्यांना तलवारीनंच हा केक भरवला. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाडांचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. तलवारीनं केक कापल्यास आर्म्स ॲक्टनुसार गुन्हा दाखल होतो. पोलीस शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांच्यावरती गुन्हा दाखल करणार का, हा सवाल या निमित्तानं चर्चेत आहे. तर आमदार संजय गायकवाड यांचा व्हिडिओ समोर आलेला आहे, ज्यामध्ये ते तलवारीनं केक कापताना दिसतात आणि विशेषतः त्याने तलवारीनेच हा केक आपल्या पत्नीला आणि मुलांना मुलांना भरवलेला आहे आणि त्याची दृश्य आपण बघतोय. त्यामुळे आता पोलीस हे संजय गायकवाड यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करणार का हे बघावं लागेल. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी हा प्रकार केलेला आहे. आपण बघू शकतो या दृश्यांमध्ये संजय गायकवाड यांनी तलवारीनं केक कापला आणि वरून तलवारीनंच ते हा केक उपस्थितांना भरवतात सुद्धा आणि त्याची सगळी दृश्य समोर आहेत. त्यामुळे आता प्रश्न पडतोय की पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये गायकवाड यांच्यावरती गुन्हा दाखल करणार का?